नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, वर्ग आठवा स्कॉलरशिप विषय बुद्धिमत्ता चाचणी प्रकरण पाचवे क्रम, त्यामधील इंग्रजी अक्षरमाला वर्णमाला जे स्वाध्याय क्रमांक चार पॉईंट पाचमधील भाग दुसरा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आता याच्यामधल्या ज्या वर्णमाला आहे त्यासाठी आपल्याला ही अल्फाबेट्स जी वर्णमाला आपल्यासमोर लागेल की ज्याच्यामुळे आपल्याला उदाहरणं ही सोडवता येतील. त्याच्यातला क्रम जो आहे तो क्रम आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आता प्रश्न क्रमांक एकवीस, M J K M P K प्रश्नार्थक चिन्ह आणि एस एल, इथं दोन दोन लेटर्स आहे, त्याचा काय संबंध लागतो इथं बघूयात. एम, आता हे एम इथे पहिलं, नंतर त्याच्या पुढे काय आलं के, म्हणजे एम पासून पाठीमागे गेलं म्हणजे एक लेटर सोडून के आलं, के पासून पुढे पी आलं, के पासून पुढे पी गेलं, म्हणजे इथं एकदम एक सोडून पाठीमागे आलं नंतर पुढे गेलं, म्हणजे इथं याचा काही सिक्वेन्स लागत नाही. मग यातले जे लेटर्स आहेत त्याचा काय संबंध लागतो एकमेकांशी ते बघूयात आणि तो कसा बदल झाला. आता हे एम, एमचं हे पहिलं जे होतं इथं दोन नंबरला गेलं, इथे जे पहिलं होतं ते काय झालं दोन नंबरला गेलं. नंतर इथे जे एक नंबरला होतं हे इथलं हे एक नंबरचं जे होतं इथं खाली इथं दोन नंबरला गेलं, एक नंबरचं जे होतं ते काय झालं दोन नंबरला गेलं. म्हणजेच याचा अर्थ काय, इथलं जे एक नंबरचं असेल पहिल्यांदा हे इथं दोन नंबरला जाईल. हे जे पी आहे हे काय आहे पी, हे इथं काय असेल मग इथं हे दोन नंबरला जाईल. मग इथं हे समजा पी दोन नंबरला गेलं, आपल्याला काय काढायचं एक नंबरचं, आणि इथलं एक नंबरचं काय होईल इथे दोन नंबरला जाईल. म्हणजे इथं काय दोन नंबरला एल, म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे लेटर एल, काय असेल एल, म्हणजे एल पी, काय गट असेल तो एल पी, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बावीस, X V Q S N L G I प्रश्नार्थक चिन्ह. आता इथं पहिलं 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 याचा काय संबंध लागतो आपण ते बघूयात. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, याचा जो पहिला जो व्हिडिओ आहे त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. एक्स क्यू, आता हे इथं एक्स, एक्स पासून क्यू पर्यंत आलं, म्हणजे इथं क्यू म्हणजे एक, याच्यामध्ये किती लेटर्स आलेत एक्स पासून क्यू पर्यंत, तर एक दोन तीन चार पाच सहा. एक्स आणि क्यू मध्ये किती लेटर्स आले सहा लेटर्स आलेले आहेत. किती आले सहा. नंतर क्यू पासून एन पर्यंत, हे क्यू पासून एन, क्यू आणि एन मध्ये किती लेटर्स आले दोन, क्यू आणि एन मध्ये आलेले लेटर्स दोन. एन आणि जी मध्ये, एन आणि जी एक, याच्या दोघांच्या मध्ये काढायचं म्हणजे हे लेटर सोडून द्यायचं, एक दोन तीन चार पाच सहा, याच्यामध्ये परत किती आले आहेत एन आणि जी मध्ये सहा आलेले आहेत. म्हणजे इथं सहा दोन सहा दोन असा पॅटर्न तयार होतो. मग इथं जी पासून दोन लेटर सोडून पाठीमागे, जी पासून दोन लेटर सोडले, एक दोन, काय या ठिकाणी डी, इथं डीने सुरुवात होणार आहे का? आहे. म्हणजे डी एक इथं पहिलं असेल. आता दुसऱ्या लेटरचा काय संबंध तर ते बघूयात. व्ही आणि एस, व्ही एस एक दोन, दोन लेटर सोडले तर एस आणि नंतर एल, हे एस पासून एल मध्ये किती लेटर सोडले? एक दोन तीन चार पाच सहा, दोन सहा. इथं जसं सहा दोन होतं, इथं दोन सहा दिसतंय. एन पासून आय मध्ये, एन सॉरी एल आणि आय मध्ये, एल आणि आय मध्ये किती लेटर सोडले आहेत बघा. एल एक दोन, एल आणि आय मध्ये किती सोडले? दोन, म्हणजे दोन सहा दोन सहा, म्हणजे आय आणि पुढच्या याचं जे असेल त्याच्यामध्ये किती लेटर सोडलेले असतील? सहा लेटर्स. मग आय आणि कशाच्यामध्ये सहा आहेत? तर हे आय इथून मोजूयात, एक दोन तीन चार पाच सहा, बी कशामध्ये? बी मध्ये, डी बी. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेवीस. आता इथं ए बी सी डी दिलेली आहे लिहून आणि R L F O J E L H D I F C दोन अचूक पर्याय निवडा. त्याचे दोन ऑप्शन आपल्याला शोधायचे आहेत. पहिल्यांदा आर ओ एल आय यांचा काय संबंध लागतो आपण ते बघूयात. आता आर, इथे आर, आर नंतर काय आलं? ओ, म्हणजे इथं दोन लेटर सोडले, ओ आलं, ओ नंतर दोन लेटर सोडले. बघा हे इथं मी R O L I, R आणि ओ मध्ये, आर आणि ओ मध्ये दोन लेटर्स आले, ओ आणि एल मध्ये, ओ आणि एल मध्ये हे दोन लेटर्स आले, एल आणि आय मध्ये, हे एल आणि आय मध्ये दोन लेटर्स आले, म्हणजे दोन लेटर सोडून इथं पुढं येईल आय नंतर, म्हणजे हे दोन लेटर सोडून दिले, आय पासून हे दोन सोडले, म्हणजे काय येईल इथं? एफ. काय येईल? एफ. एफ, एफने सुरू होणारे तीन एफने सुरू होणारे आहेत, म्हणजे आपल्याला पुढचं लेटर पण बघावं लागेल. एल जे, एल जे एक सोडलं, जे नंतर एच, जे नंतर एच एक सोडलं, एच नंतर एफ, एच नंतर एफ एक सोडलं. आपल्याला एफ नंतर एक सोडून पुढचं घ्यावं लागेल, एफ नंतर ई सोडलं आणि मग डी घेतलं, एफ डी, एफ डी कुठे? पर्याय क्रमांक चारमध्ये. तरी पुढचं आपण बघूयात. आता इथं F E, F E D, हे सलग आलं उलट, F E D C B, इथं काय येईल मग? बी, म्हणजे हा एक पर्याय झाला, पर्याय क्रमांक चार याचं एक आलं. आता दुसरा ऑप्शन आपण बघूयात. आता याच्यामध्ये R L F, R L एफचा क्रमांक बघू आपण किती आहे. आरचा क्रमांक किती आहे? अठरा, एलचा क्रमांक आहे बारा आणि एफचा क्रमांक किती आहे? सहा. अठरा बारा सहा, मग याच्यात कितीचा फरक आहे? इथं मी वर लिहितो सहाचा फरक आहे. इथं कितीचा फरक आला? सहाचा फरक आला. यांची जर अनुक्रमांकाची वजाबाकी केली तर सहाचा फरक येतोय. ओ, ओचा क्रमांक आहे पंधरा, जे, जेचा क्रमांक आहे दहा आणि ई, ईचा क्रमांक आहे पाच. यांचा जर वजाबाकी केली तर यांचा फरक किती येतो? पाच. नंतर एल, एल, एलचा क्रमांक आहे बारा, एचचा क्रमांक आहे आठ आणि डीचा क्रमांक आहे चार. याची जर वजाबाकी केली बारा आठ, बारातून आठ आठ याची केली तर किती येतो? चारचा फरक येतो. आयचा क्रमांक आहे नऊ, एफचा क्रमांक आहे सहा आणि सीचा क्रमांक आहे तीन. याची वजाबाकी केली तर दो तीन येतं. नऊमधून सहा गेले तीन. मग याच पॅटर्नप्रमाणे आपल्याला काय पाहिजे? असे नंबर्स की ज्याच्यामधला फरक हा किती आला पाहिजे? आता दोन आला पाहिजे. एक तर इकडचं दोन आला पाहिजे किंवा इकडचं सात आला पाहिजे, दोन्हीपैकी कोणताही एक आपल्याला चालेल. आता याच्यामध्ये बघूयात आपण फरक किती येतो. याच्यामध्ये यू, यूचा क्रमांक आहे एकवीस, एन, एनचा क्रमांक आहे चौदा आणि जी, जीचा क्रमांक आहे सात. मग याच्यात फरक किती आला? सातचा. म्हणजे हा येऊ शकतो, पण समजा इथं दोनवाला आहे का आपण बघूयात एखादं. एफ, एफचा क्रमांक आहे सहा, सीचा क्रमांक आहे तीन, इथं तीनचा फरक येतो, हे आपल्याला चालणार नाही. एफचा क्रमांक आहे सहा, ईचा क्रमांक आहे पाच, इथं एकचा फरक येतो, हे आपल्याला चालणार नाही. इथं तीनचा फरक आहे, इथं एकचा, म्हणजे कोणता फरक आहे इथे? सातचा फरक, सातचा फरक, सहाचा फरक, पाचचा, चारचा, तीनचा, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चोवीस. आता एक्स याचे अनुक्रमांक बघूयात अक्षरमालेतील. एक्सचा अनुक्रमांक आहे चोवीस, किती आहे? चोवीस. टीचा अनुक्रमांक आहे वीस, एन, एनचा अनुक्रमांक आहे चौदा, जे, जेचा अनुक्रमांक आहे दहा. काय संबंध लागतो? चोवीस मधून किती वजा केले? चार वजा केले, वीस आलं. वीस मधून सहा वजा केले, चौदा आलं. चौदा मधून चार वजा केले, दहा आलं. म्हणजे स-, चार सहा चार सहा असा पॅटर्न तयार होतोय. तर तो इथं बघूयात. मग दहा मधून सहा वजा केलं तर किती येतं? चार. चार म्हणजे काय? डी. डी इथं आहे का? हो आहे. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. जर डी नसतं तर मग आपल्याला आणखी दुसऱ्या पद्धतीने त्याचा विचार करावा लागला असता. प्रश्न क्रमांक पंचवीस. इथे A B C D E इथं पाच लेटर्स आहेत, जे के एल एम इथं चार लेटर्स आहेत, क्यू आर एस तीन लेटर्स, पाच चार तीन इथं किती पाहिजे मग दोनचा गट असेल आणि हे एकचा गट आहे. ठीक आहे. आता याच्यात काय इथं किती सोडलंय हे बघा. आता ई नंतर ई च्या पुढचं जे घेतलं म्हणजे एक दोन तीन चार, इथं चार लेटर सोडले, चार लेटर सोडून पुढचं लेटर घेतलं. तर यम पासून क्यू, एम, एम पासून क्यू, एक दोन तीन, इथं तीन लेटर सोडले, इथं चार लेटर सोडले, इथं तीन लेटर सोडले, म्हणजे इथे किती लेटर सोडलं तर आपल्याला दोन लेटर सोडावे लागतील एस पासून, म्हणजे जो शेवटचा जो लेटर आहे त्यापासून किती लेटर सोडायचे? दोन. मग एस पासून दोन सोडले म्हणजे टी आणि यू सोडलं तर काय येईल? व्ही डब्ल्यू, व्ही डब्ल्यू आणि पुढं एक लेटर सोडायचं, मग डब्ल्यू पासून एक सोडलं, एक्स सोडलं म्हणजे वाय आलं, हे पुढचं वाय आलं, व्ही डब्ल्यू, व्ही डब्ल्यू, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सव्वीस. आता या ठिकाणी सी C H E H M J M R O. आता तुम्ही जर पाहिलं इथलं जे मधलं लेटर आहे इथं एक नंबरला आलं, इथलं परत इथलं जे मधलं आहे ते एक नंबरला आलं, म्हणजे इथलं जे मधलं आहे ते सुद्धा काय होईल या पॅटर्नप्रमाणे इथं एक नंबरला असेल, इथं असेल एक नंबरला आर, आरने सुरू होणारे सर्वच आहेत. आता इथं हा जो आहे सी आणि ई, हे काय आहे सी, हे तीन नंबरचं, हे पाच नंबरचं, त्याच्यामधलं हे मधलं पुढचं, म्हणजे ह्या गटातलं हे तीन आणि हे पाच. आता एच आणि जे, एच आणि जे, आता हा जो दुसरा गट आहे याच्यामधलं एच पहिलं दुसरं तिसरं हे अक्षर आहे आणि जे कितवं आहे पाचवं आहे, म्हणजे तिसरं आणि पाचवं. आता हे यम, यम या गटातलं म्हणजे हा तिसरा गट, हे यम हे तिसरं अक्षर आहे आणि ओ हे पाचवं अक्षर आहे, तिसरं आणि पाचवं, मग याच्यातलं तिसरं अक्षर आर आणि पाचवं अक्षर काय असेल टी, आणि याच्यामध्ये मध्ये कोणतं येईल तर पुढच्या गटातलं, जसं इथं एच हे मधलं आलं, नंतर याच्यामध्ये पुढच्या गटातलं एम इथं मध्ये आलं, एम ओमध्ये पुढच्या गटातलं आर इथं मध्ये आलं, मग आर आणि टीमध्ये पुढच्या गटातलं मधलं अक्षर डब्ल्यू काय येईल या ठिकाणी डब्ल्यू, आर डब्ल्यू टी, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सत्तावीस, A B B B C F C D L. आता आपण इथं पहिलं बघूयात, ए ए बी ए सी, मग याचप्रमाणे काय येईल डी, तर डी सगळीकडेच आहे, म्हणजे आपल्याला पुढचं लेटर शोधावं लागेल. नंतर दुसरं लेटर बघूयात. आता दुसऱ्या लेटरमध्ये काय आहे B C D, B C D म्हणजे काय असेल पुढे ई, त्या पॅटर्नप्रमाणे B C D E, E E इथं दोन ठिकाणी आहे, इथं आणि इथं. आता तिसरं लेटर बघूयात, तिथं बी नंतर एफ आणि एल. आता बी आणि एफ, बी बीचा क्रमांक किती आहे दोन, एफचा क्रमांक किती आहे सहा, एलचा क्रमांक किती आहे बारा, किती आहे बारा, म्हणजे इथं दोन सहा, इथं कितीची वाढ झाली बी आणि एफमध्ये एक दोन तीन, हे तीन इथं म्हणजे इथं चार ॲड केले, इथं सहा ॲड केले, चार सहा, त्या पॅटर्नप्रमाणे इथे किती ॲड करावं लागतील मग आठ, बारा आणि आठ वीस, वीसवर काय आहे टी, मग काही या ठिकाणी टी, डी ई टी, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आता E G E U G Q J L N F. आता ई जी ई जी असं आपण जरी बघितलं, एक सोडलं, जी नंतर जे, जी नंतर जे इथं दोन सोडले, जे नंतर एन, जे नंतर एन, एक दोन तीनमध्ये सोडले, म्हणजे त्या पॅटर्नमध्ये चारमध्ये सोडले जातील एन नंतर, तर एक दोन तीन चार एस पाहिजे, इथं एस नाही आहे म्हणजे ह्या पॅटर्नप्रमाणे हे येणार नाही. मग यासाठी आपल्याला याचा क्रमांक बघूयात. आता ईचा क्रमांक आहे पाच, यू आता इकडे आलं हे एकवीस, पाच एकवीस, जी आहे सात आणि क्यू आहे सतरा, नंतर जे दहा आणि एल आहे बारा, एन एनवर आहे चौदा आणि एफ आहे सहा. काय संबंध आहे त्याच्यामध्ये? याची बे गुणाकार किंवा बेरीज करून बघूयात. एकवीस आणि पाच सव्वीस, सतरा आणि सात चोवीस, ते ते अनुक्रमांकाची बेरीज चोवीस, दहा आणि बारा बावीस, चौदा आणि सहा वीस, म्हणजे सव्वीस चोवीस बावीस वीस. मग या पॅटर्नप्रमाणे याचं काय असेल इथं तिची अनुक्रमांकाची बेरीज किती असेल अठरा. मग याचं आपण बघूयात. के अकरा आणि पी सोळा, अकरा आणि सोळा काय ते सव्वीस, म्हणजे हे येणार नाही. सी ओ, सीचे आहे तीन, ओचे आहे पंधरा, म्हणजे अठरा येतं हे तीन आणि पंधरा. पण परत आणखीन एखादा अठरा आहे की बघूया, जर आलं तर आपल्याला दुसरा निकष लावून आपल्याला ते शोधावं लागेल. डी आहे चार आणि पी आहे सोळा, सोळा आणि चार वीस, एच आठ, आय नऊ, आठ आणि नऊ सतरा, म्हणजे कोणतं येईल याच्यामध्ये सी ओ, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीस. आता इथे थोडंसं काळजीपूर्वक बघा. P Q R S, Q P S R, Q S P R, S Q R P. म्हणजे याच्यामध्ये काय झालं आहे, याच्यातली जी लेटर्स आहेत ती लेटर्स बदल होत गेले त्याच्यामध्ये, त्या लेटर्समध्ये काय होत गेला, बदल केला गेला. आता कसा बदल केला तो बघूयात. पहिल्या याच्यामध्ये पी क्यू आर एसचं काय झालं, क्यू पी एस आर, म्हणजे हे एक नंबरचं, दोन नंबरचं, तीन नंबरचं आणि चार नंबरचं यांच्यामधले आदा अदला बदल झाले. म्हणजे पी क्यूचं काय आलं क्यू पी आणि आर एसचं काय आलं एस आर. ठीक आहे. आता हे इथून असं दुसऱ्यामध्ये काय झालं, हे क्यू पहिलं जे पद आहे जसंच तसंच ठेवलं, पहिलं पद जसंच तसंच ठेवलं आणि पी एस आर आणि दुसरं आणि तिसऱ्यामधले आदला आदला बदल झाले. कशामध्ये, दुसरा आणि तिसऱ्यामधले आद आदला बदल झाली आणि चौथं तसंच ठेवलं, चौथं हे तसंच ठेवलं. आता इथून इथं कसं झालंय, Q S S Q P R R P. इथं परत काय झालं, पहिलं दुसरं याच्यात अदला बदल झाली आणि तिसरं आणि चौथं याच्यामध्ये अदला बदल झाली. मग इथं पहिल्यांदा इथं पॅटर्न कसं झाला आता, पहिल्यांदा पहिले दोन पदं यांची जागेंची अदला बदल, दुसरं तिसरं आणि चौथं यांची अदला बदल. दुसऱ्यामध्ये काय झालं, हे पहिलं जसंच तसं आणि चौथं पण जसंच तसं आणि हे जे मधले आहेत त्यांची अदला बदल. मग आता इथं त्याच पॅटर्नप्रमाणे हे पहिलं जे आहे ते जसंच तसं असेल, दुसरं आणि तिसरं यांची अदला बदल होईल, मग ते काय येईल आर आणि क्यू असेल आणि चौथं ते तसंच तसं असेल, म्हणजे S R Q P, S R Q P, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीस.
आता D S G Q J M M K P G प्रश्नार्थ चिन्ह व्ही सी. आता पहिल्यांदा आपण डी जी याचा काय संबंध लागतो ते बघूयात आणि नंतर मग दुसऱ्या पद्धतीने बघूयात. डी डी आणि जी, डी आणि जी मध्ये दोन्ही प्रकारे नंबर टाकून घेऊयात किंवा त्या दोघांच्या मध्ये किती लेटर सोडलेले आहेत ते बघूया. दोन्ही पद्धतीने आपण जे सोयीस्कर वाटतं ते तुम्ही करा. डी आणि जी मध्ये दोन सोडले, डी आणि जी मध्ये किती लेटर सोडले? दोन. जी आणि जे, जी आणि जे मध्ये दोन लेटर सोडले, जी आणि जे मध्ये दोन लेटर सोडले. जे आणि एम, जे आणि एम मध्ये दोन लेटर सोडले, म्हणजे दोन लेटर. एम आणि पी, एम आणि पी मध्ये हे दोन लेटर सोडले, दोन लेटर. मग आता पी आणि कशामध्ये दोन लेटर आहेत? तर हे क्यू आणि आर म्हणजे एसमध्ये, म्हणजे पहिलं लेटर काय असू शकतं? एस. इथं एसचे आहेत का? हो आहेत, एसचे दोन आहेत. म्हणजे इथं एस पी आणि एसमध्ये दोन लेटर आणि एस आणि व्हीमध्ये हे दोन लेटर सोडलेले आहेत. ठीक आहे, हा पॅटर्न लक्षात आला. आता याचे क्रमांक बघूयात. हे दोन नंबरचं जे आहे एस, एस किती आहे? एकोणावीस. क्यू, क्यू आहे सतरा, एम, एम आहे तेरावर, के, के आहे अकरावर, जी, जी आहे सातवर. आता इथं फरक बघितला, हे दोनचा, इथं चारचा, इथं दोनचा, इथं चारचा, परंतु आणखीन हे सतरा, एकोणावीस, सतरा, तेरा, अकरा, सात हे काय सगळे प्राईम नंबर्स आहेत, हे मूळ संख्या आहेत. मग सात नंतरची काय येते? पाच येते. पाचवर काय आहे? ई. पाचवर काय आहे? ई. म्हणजे काय येईल तिथं? S E. आणि पाच नंतर काय येते? तीन येते. पाच नंतर तीन येते, पाच नंतर तीन, एस ई. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीस, प्रश्न क्रमांक एकतीस. आता बी नंतर एच, बी, बी इथं आलं, एक मिनिट इथं, हां, बी एच याच्यामध्ये किती लेटर सोडलेले आहेत बी आणि एचमध्ये? तर जेव्हा आपण दोघांच्या मध्ये घेतो त्यावेळेस ते दोन्ही पकडायचे नसते, तुम्हाला माहिती आहे. तर एक दोन तीन चार पाच, या दोघांच्या मध्ये पाच लेटर आहे. एच आणि एनमध्ये किती आहेत? एक दोन तीन चार पाच आहेत, याच्यामध्ये पाच आहेत. आणि एन मान कशामध्ये पाच आहेत मग? एन एक दोन तीन चार पाच, एन आणि टीमध्ये पाच आहेत. टी सगळ्यांचं सुरुवात टीने झालेली आहे. मग पुढचा पर्याय बघूयात. आता डी आणि जे, डी जे एक दोन तीन चार पाच, जे आणि पी एक दोन तीन चार पाच, आणि पी आणि कशामध्ये पाच येतील मग? एक दोन तीन चार पाच, व्ही कशामध्ये? व्हीमध्ये. म्हणजे याच्यामध्ये पाच पाच लेटर सोडलेले आहेत वरतून सुद्धा. म्हणजे इथं कशामध्ये येतील ते? पी आणि कशामध्ये पाच आहेत? तर पी पासून एक दोन तीन चार पाच आणि व्ही, टी व्ही, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बत्तीस.
डी ई एफ जी हे सलग घेतलं इथे, इथं सोपंच दिसतंय. डी ई एफ जी नंतर काय असेल? एच. एच सगळ्यांमध्ये एच आहे. ए नंतर ई आलं, ए नंतर ई म्हणजे तीन लेटर सोडले. ई नंतर आय, एक दोन तीन लेटर सोडले. आय नंतर ओ, एक दोन तीन चार पाच सोडले. आता हा पॅटर्न इथं लागत नाही, म्हणजे मग ए ई आय ओ. आता हे जर तुम्ही लेटर्स बघितले ए ई आय ओ, हे काय आहेत? सगळे स्वर आहेत. आणि A E I O U पाचवा स्वर कोणता आहे? A E I O U आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. हे काय सगळे स्वर आहेत, त्यांचा तो क्रम लावलेला आहे आणि हे सगळं अल्फाबेट्स प्रमाणे घेतलेलं आहे. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर असेल. क्रमांक तेहतीस, U O O I I E. आता तुम्ही जर हे बघितलं तुमच्या लक्षात आलं असेल हे काय आहे, ते सगळे स्वर आहेत. म्हणजे यू हा एक स्वर आहे, त्याच्या पाठीमागचा स्वर कोणता आहे तो ओ. मग हा ओ इथं परत रिपीट केला आणि त्याच्या पाठीमागचा स्वर काय आहे? आय. परत आणखीन हा आय इथं रिपीट केला आणि आयच्या पाठीमागे कोणता आहे? ई. मग काय होईल या ठिकाणी? परत ई इथं आणखी रिपीट होईल आणि त्याच्या पाठीमागे कोणता आहे? ए. E A E A. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौतीस. आता बी ई एच, बघा आता इथं काय संबंध येतो? बी ई, बी आणि ई मध्ये दोन लेटर सोडलेले आहेत आणि ई आणि एच मध्ये, ई आणि एच मध्ये दोन लेटर सोडलेले आहेत. मग एच आणि कशामध्ये दोन लेटर्स आहेत? एच आणि के मध्ये आय आणि जे हे दोन लेटर्स आहेत, म्हणजे काय लिहितं? के. के ने सुरू होणार इथं दोन आहेत, के ने सुरू होणार इथे दोन आहेत. मग परत बघूयात, सी आणि एफ दोन नंबरचे लेटर्स, सी एफ दोन लेटर सोडले, एफ I F I दोन लेटर सोडले. मग आय आणि कशामध्ये दोन लेटर्स आहेत? तर आय आणि एल मध्ये दोन लेटर्स आहेत. म्हणजे पुढचा काय असेल लेटर? एल, के एल, म्हणजे हे असू शकतं. तरी आपण पुढचं बघूयात. डब्ल्यू टी, डब्ल्यू टी दोन लेटर सोडले, मग टी पासून परत एस आणि आर सोडले, इथं क्यू आलं, मग क्यू पासून परत दोन सोडले, इथं काय येईल? एन. काय येईल? एन, म्हणजे के एल एन. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पस्तीस, A D G Y V S H K N. आता इकडचं एक आलं, इकडचं एक आलं, म्हणजे हा एक इकडचा गटातलं आहे, इकडचं दिसतंय. बघूयात काय आता संबंध लागतो याच्याशी. ए ए किती आहे या ठिकाणी? हे एक वर आहे, ठीक आहे. डी कितीवर आहे? चार वर. आणि जी जी कितीवर आहे? सात वर. म्हणजे हे कितीने वाढत गेले? तीन तीनने वाढत गेले. किंवा आपल्या दुसऱ्या भाषेमध्ये ए आणि डी मध्ये दोन लेटर्स आहेत आणि डी आणि जीमध्ये दोन लेटर्स आहेत. मग हाच पॅटर्न इकडनं आलाय का बघूयात. वाय वाय आणि व्हीमध्ये दोन लेटर सोडले आणि व्ही आणि एसमध्ये दोन लेटर सोडले, म्हणजे इथं सुद्धा मध्ये याच्यामध्ये दोन दोन लेटर्स आहेत. किंवा याचा क्रमांक लिहून घेतलं तरी चालतं किंवा याच्यामध्ये दोन दोन लेटर्स आहेत. नंतर इथं एच आलं. आता हा भाग महत्त्वाचा आहे. जी पासून काय आलं इथं एच, जी पासून पुढचं लगेच अक्षर घेतलेलं आहे एच, एच पासून दोन लेटर सोडले के आलं, के पासून दोन लेटर सोडले एन आलं. मग आता आपल्याला याच पॅटर्नप्रमाणे काय होईल, याच्यापासूनचा इकडनं हे पहिलं आणि तिसरं म्हणजे दुसरं आणि चौथं, एस पासूनचं लगेच काय करावं लागेल, शेजारचं घ्यावं लागेल. एस पासूनचं लगेच पुढचं शेजारचं, आणि ते कोणतं येतं एस पासूनचं पुढचं शेजारचं ते येतं टी. मग हे इथं टी, टीनी सुरू होणारे तीन आहेत. ठीक आहे, हे टी येईल. टी पासून दोन लेटर सोडले, एक दोन, काय येईल पुढे क्यू, एक दोन क्यू, क्यू पासून दोन सोडले N, T Q N, T Q N. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक छत्तीस. आता या ठिकाणी बघा, ई ई नंतर जे नंतर ओ नंतर आता बघा ई आणि जे, ई आणि जे मध्ये एक दोन तीन चार लेटर्स आहेत. जे आणि ओ मध्ये एक दोन तीन चार लेटर्स आहेत. ओ आणि कशामध्ये चार लेटर्स आहेत, एक दोन तीन चार टी मध्ये, ओ आणि टी मध्ये. टीने सुरू होणार इथं एकच आहे, पण तरी आपण पुढचं बघूयात. यू आणि पी दोन नंबरचं, यू आणि पी एक दोन तीन चार, हे दुसरं बघतोय आपण आता. पी आणि के, पी आणि के एक दोन तीन चार, मग के आणि कशामध्ये चार आहेत, एक दोन तीन चार एफमध्ये, कशामध्ये एफमध्ये. के आणि हे बघ के आणि एफ याच्यामध्ये चार लेटर्स आहेत. T F, T F, D I, D I एक दोन तीन चार, आय पासून मग एक दोन तीन चार एन आलाय का एस, मग एन पासून परत चार सोडले एक दोन तीन चार, काय येईल त्या ठिकाणी एस, टी एफ एस. मग हेच त्याचं उत्तर असेल. याचा पुढचा कसा सिक्वेन्स आहे ते तुम्ही बघू शकता स्वतः. प्रश्न क्रमांक सदोतीस, म्हणजे याचं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक चार. आपण पहिले तीन शोधले, तुमचं जी कसं येत असेल ते तुम्ही शोधा स्वतः. प्रश्न क्रमांक सदोतीस, ई एफ, ई कितीवर आहे पाचवर, एफ कितीवर आहे सहावर, पाच सहा. सी, सी कितीवर आहे तीनवर, आय कितीवर आहे नऊवर, एल बारावर आणि हे एकवर, हे सात सात. आता याचा जो क्रमांक आहे याचा काय संबंध लागतोय, सहा पाच बेरीज गुणाकार सहा आणि पाच अकरा, नऊ तीन बारा, बारा आणि एक तेरा, सात आणि सात चौदा. म्हणजे याचं काय झालं, वरचा आणि अंश आणि छेदला जे लेटर्स आहेत त्यांचा जो अनुक्रमांक आहे यादीतला, या अल्फाबेट्समधला, त्याची बेरीज इथं वाढत चालली. मग त्या पॅटर्नप्रमाणे इथं काय येईल आता पंधरा येईल. पंधरा कशामध्ये आहे बघूयात. ई पाच, जे दहा, इथं पहिल्यांदाच पंधरा आलं. अजून एखादा असेल तर मग आपल्याला दुसऱ्या प्रकारे निकष लावून विचार करावा लागेल. जी जी किती आहे सात, एफ एफ आहे सहा, हे येत नाही. के अकरा, जी सात, अकरा आणि सात ते पण येत नाही, अठरा येतं ते, आणि हे सहा तेरा येतं. आपल्याला काय पाहिजे पंधरा. जे दहा, जी सात, सतरा, म्हणजे काय येईल याचा क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अडोतीस, ओ के एम, ओ के त्यातलं एम म्हणजे हे एक जो गट आहे त्यातलं शेवटचं आणि पहिलं अक्षर आणि त्याच्यातलं मधलं घेतलं. नंतर इथून इकडे आलं ई ए, त्याच्यामधलं सी, ओ जसं ओ के ह्या गटातलं पहिलं आणि शेवटचं त्यातलं मधलं ई ए मधलं, नंतर why you, why you त्याच्यातलं हे मधलं डब्ल्यू, नंतर टी पी, टी पी त्यातलं आर, आणि आता काय आलं उरलं मग जे एफ, काय आलं तर या ठिकाणी जे एफ आणि त्याच्यामधलं कोणतं आहे एच, त्याच्यामधलं कोणतं आहे एच, मग कुठं येतं ते जे एफ आणि त्याच्यामध्ये एच, जे एफ आणि त्या गटातलं मधलं अक्षर एच. या प्रकारे पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, के गुणिले एल गु बरोबर आय. आता के किती आहे, के सलगच आहे, के एल, के एल हे सलग आहे समोरासमोर, आणि एल काय केलंय त्याचा मल्टी I घेतला म्हणजे पाठीमागं दोन घेतलं, म्हणजे के एल पासून दोन सोडले आणि आय घेतलं. तोच पॅटर्न फॉलो होतोय का बघूयात. पी क्यू दोन सोडले आणि एम, पी क्यू क्यू पासून काय केलं दोन सोडले, एक दोन आणि हे एन आलं. नंतर F G, F G G पासून एक दोन सोडले डी आलं. नंतर यू व्ही, यू व्ही पासून एक दोन सोडले एस आलं. मग त्याच पॅटर्न प्रमाणे A B, A B, A B, A B त्याच्यापासून काय करावं लागेल मागे घ्यावं लागेल दोन सोडून, पण हे लगेच आलेलं मग हे येणार नाही. बी ए, आता हे बी ए असं येणारच नाही, कारण काय झालं सगळे हे सलग आलेले आहेत, अल्फाबेटिक क्रमाने आले तर उलट आलं, हे येणार नाही. ए बी, ए बी आणि पाठीमागं इथं काय आलं एक्स, ए बी आणि पाठीमागं काय आलं या ठिकाणी एक्स, कोणतं येईल या ठिकाणी इथं ए एक सोडून म्हणजे बी पासून एक दोन सोडून एक्स, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चाळीस, एच डी, आता यांचे अनुक्रमांक आपण इथं लिहूयात आणि त्याचा काय संबंध लागतो ते बघूयात. एच, एचचा क्रमांक आहे आठ आणि डी आहे चार. पी, पीचा क्रमांक आहे सोळा आणि डी, डीचा क्रमांक आहे चार. एलचा क्रमांक आहे बारा, बीचा क्रमांक आहे दोन, एक्सचा क्रमांक आहे चोवीस आणि सीचा क्रमांक आहे तीन. आता आठ चार काय संबंध येतो? सोळा चार, आठ आणि चार याचे समजा भागा बेरीज केली तर ती वेगळी येते. इथं याचं भागाकार केला तर आठला चारने भागितले दोन आलं, चारने सोळाला भागितलं चार आलं, दोनने सोळा बाराला भागितलं इथं सहा आलं, बे सख बारा, तीन आठ चोवीस. या पॅटर्नप्रमाणे काय आलं पाहिजे? त्यांचा भागाकार हा दहा आला पाहिजे. आता बघूयात जे, जे इथं आहे दहा आणि टी किती आहे वीस, हे येणारच नाही, हे काय होईल ते येणार नाही. टी किती आहे वीस, बी किती आहे दोन, म्हणजे वीसला दोनने भागितलं तर किती आलं दहा, म्हणजे काय येईल आपलं पर्याय क्रमांक दोन, टी अपॉन बी. ठीक आहे, या पॅटर्नप्रमाणे ही उदाहरणं आपल्याला सहज सोडवता येतात.